Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, नवीन paithani साडी घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे अशा तीन खास पैठण्या की सध्या खूपच fashion मध्ये आहेत आणि लेटेस्ट आहेत. ही paithani तुम्ही बघू शकता, यावर तुम्हाला पॅरेट्स, त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स बघायला मिळतील प्रिंटेड, जे की फॉईल प्रिंटमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आणि यावरला पीससुद्धा तुम्ही बघू शकताय किती अमेझिंग आहे. तर अशा प्रकारची फ्लॉवर प्रिंट असलेली किंवा ॲनिमल्स प्रिंट तुम्हाला यावर बघायला मिळेल, म्हणजे काहीतरी युनिक पीस इथे तुम्हाला दिलेला आहे. सो अशा प्रकारच्या पैठण्या आता सध्या खूपच fashion मध्ये आहेत, सध्या खूपच मागणी आहे अशा पैठण्यांना. तर इथे तुम्हाला बॉर्डर जर जी दिलेली आहे ती जरी बॉर्डर असून सिमरी लुकमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मुनिया पैठणीमध्ये जी प्रिंट दिलेली आहे बॉर्डरला ती सेम ॲज it is या पैठणीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो काहीतरी युनिक paithani घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच नक्कीच या बनारसी पैठणीमधून तुम्ही चॉईस करू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तीन प्रकार शेअर केलेले आहेत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, तेव्हाच तुम्हाला तीनही प्रकार बघायला मिळतील आणि खूपच फॅन्सी युनिक कलर्स यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, जे की सिमरी लुकमध्ये आहेत. सो प्लीज कुठेही स्किप न करता व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.